Good evening. चला, आवाज येतोय का? चला, आवाज येत असेल तर यस टाईप करा. आवाज येत असेल तर यस टाईप करा. हॅलो, आवाज येतोय का विद्यार्थी मित्रांनो? आवाज येत असेल तर यस टाईप करा, जेणेकरून आपल्याला तासिका लाईव्ह करता येईल. प्रदीप, गुड नाईट. झोपताना असतं बेटा Pradeep. Good evening. Mane, good evening. चला, वेळ न दवडता आज आपण आपल्या तासिकेला सुरुवात करू. आवाज येतोय का? सृष्टी गंडाळ, आवाज येतोय का? आवाज येत असेल तर यस टाईप करा. साऊंड यस, साऊंड क्लिअर असं टाईप करा. चला, ओके, आवाज येतोय. चला तर विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती आमच्या वतीने केंद्रवाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड आमच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय शिष्यवृत्ती व पाचवी सैनिकी स्कूलसाठी परीक्षेच्या तयारीसाठी परिपूर्ण असा अभ्यासक्रम, परिपूर्ण असे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस आपल्यासाठी उपलब्ध करून देत आहोत. यामध्ये आपल्याला पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलसाठी महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांना हा लाईव्ह तासिकेचा लाभ मिळावा यासाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा पोहोचेल. आमच्या क्लासेसचे वैशिष्ट्य आहे पहा, दररोज आपणाला लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील, त्याचबरोबर त्याच्यात आपले उत्तरही चाट करण्याचा संधी तुम्हाला उपलब्ध होईल. परीक्षेचा सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड लेक्चर जे की तुम्हाला यूट्यूबवरती व शाळेमध्ये जे रेकॉर्डेड लेक्चर होणार आहेत त्याचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला व्हॉट्सअप, सॉरी, यूट्यूब आणि फेसबुकवरती पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावर 1, 2, 3 नव्हे तर त्यापेक्षा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील, जेणेकरून तुम्हाला त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. त्याचबरोबर पालकांना आणि शिक्षकांना कळवण्यास आम्हाला आनंद होतो की आपल्या पाल्याने, आपल्या विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या सराव टेस्ट पाहण्यासाठी त्याने टेस्टमध्ये किती गुण पडले, कोणत्या प्रश्नाचं उत्तर काय दिलं, निकाल काय लागला, किती पैकी किती गुण मिळाले याची पाहण्याची सुविधाही आपणास आम्ही उपलब्ध करून देत आहोत.
त्याचबरोबर आम्ही असा हमी देत आहोत की आम्ही 5वी जवाहर नवोदय शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलसाठी सर्व अभ्यासक्रम आम्ही YouTube live plus recorded व्हिडिओमध्ये तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत, याची आम्ही आमच्या वतीने हमी देत आहोत. आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वे केला असता आम्हाला अशा प्रकारचे क्लासेस घेणारे भरपूर जण भेटले. त्यापैकी काही क्लासेस रेकॉर्डेड स्वरूपात डाटा देतात, ते 5,000 पर्यंत आकारणी करतात व लाईव्ह स्वरूपात प्लस रेकॉर्डेड स्वरूपात जो डाटा देतात ॲपच्या स्वरूपात म्हणा किंवा लिंकच्या स्वरूपात म्हणा, ते 25,000 पर्यंत फी आकारणी करतात. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुमच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकाला शेअर करायची. YouTube channel subscribe करायचं आहे, जेणेकरून लाईव्ह तासिकाचे नोटिफिकेशन तुम्हाला YouTube मार्फत पाठवले जाईल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला PDF स्वरूपातील नोट्स, सराव टेस्टच्या लिंक प्लस सराव टेस्ट सोडवल्यानंतर पाहायचा निकाल, या सर्व लिंक एकाच ठिकाणी म्हणजे टेलिग्रामवरती तुम्हाला उपलब्ध होतील. चला तर आज आपण वेळ न दवडता जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रवेशासाठी असणारे 3 विषय, मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा, त्यापैकी भाषा विषयाचे आपण आज अभ्यास करणार आहोत. तर भाषा विषयामध्ये आपल्याला 20 प्रश्न असतात, 4 उतारे असतात, प्रत्येक प्रश्नाला 1.25 मार्क म्हणजे 20 प्रश्नाला 25 गुण असतात. प्रश्न क्रमांक 61 ते 80 आपल्याला मराठीसाठी असतात, पहा भाषा विषयाचे असतात. त्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकाशनाचं जर पुस्तक घेतलं तर आपल्याला 50 ते 60 उतारे अभ्यासासाठी मिळतात. पण आम्हाला असं जाणवलं विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला 50 ते 60 उतार्यांचा अभ्यास करून, त्यामुळे आमच्या शाळेच्या वतीने आम्ही 200 प्लस PDF स्वरूपात उतारे तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. त्याचबरोबर 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट तुम्हाला त्या उतार्यावरील प्रश्नाच्या सराव टेस्ट, जेणेकरून तुम्हाला स्वतःलाही मूल्यमापन करता येईल, आपल्या शिक्षकांनाही करता येईल, आपल्या पालकांनाही त्याचं आपण सोडवलेल्या टेस्टचं निकाल पाहते लेक्चर तुम्हाला आमच्या वतीने उपलब्ध करून दिले जातील. त्याचा सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी, शिक्षकांनी लाभ घ्यावा अशी आमच्या वतीने आपणास विनंती करण्यात येते. चला तर वेळ न दवडता आजचा उतारा क्रमांक 21 आपण सगळ्यांसाठी सुरू करूया, जेणेकरून आपल्या कमीत कमी वेळेमध्ये सर्व तासिका पूर्ण होईल. तासिका चालू होण्याआधी सूचना देतो की आपले मोबाईल चार्ज ठेवीत जा, इंटरनेट मुलांना शिल्लक ठेवीत जा, जेणेकरून आपल्याला तासिकेला 1 तास ते 1.25 तास तासिका चालते. इंटरनेट पुरण, कारण काय होतंय सुट्ट्याच्या काळामध्ये आपण इंटरनेटचा गैरवापर करतोय, दुसरेच अनावश्यक गोष्टी पाहण्यासाठी आपण इंटरनेट संपवतोय. तर इंटरनेट आपलं वाचवून ठेवा लाईव्ह तासिकेसाठी, जेणेकरून आपला पुन्हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास होईल. चला तर मग मी सोमनाथ सोनवणे आपणासाठी घेऊन येत आहे उतारा क्रमांक 21. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 21 मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 प्लस उतार्यांचा अभ्यास करून व ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळवा, तेही खात्रीशीर, याची आम्ही आपणास ग्वाही देतो. आणि चला तर तुमच्या समोर मी उतारा क्रमांक 21, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 21 तुमच्या समोर शो केलेला आहे, तो तुम्ही वाचा. वाचण्याचा जास्तीत जास्त सराव करा, जेणेकरून आपल्याला परीक्षेत कमीत कमी वेळेमध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं देता येतील. आपल्याला प्रश्नांची उत्तरं येत असतात, पण पेपरमधून बाहेर आल्यानंतर आपल्या तोंडातून एक उत्तर निघतं, मला येत होतं पण परीक्षेत मला वेळ कमी पडला. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी वेळ वेगळा, बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी वेळ वेगळा, असं काही नसतं. पडतो आणि आपण त्या वेळेला दोषी देतो. या जगात वेळ सगळ्यांना सारखाच, सगळ्याच्या आयुष्यात एका दिवसाचे 24 तासच असतात. आपण त्या वेळेचा उपयोग कसा करतो याच्यावर आपलं आयुष्य घडत असतं. चला तर मी 1 मिनिटासाठी शांत बसतो, जेणेकरून तुम्ही हा उतारा वाचता आणि या उतार्यावरचे सर्वचे सर्व प्रश्न योग्य उत्तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये चॅट करू शकता. चला, तुमचा उतारा वाचून झाला असेल अशी अपेक्षा करतो आणि मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून वाचन आणि श्रवण याच्या मार्फत, याच्या माध्यमातून आपण आपल्या बुद्धीचा, ज्ञानाचा भरपूर असा विकास करू शकतो. ज्ञानेश्वर म्हणाले, मी देवापाशी आधी मागितले आहे विनम्र मनाने परमेश्वर. निसर्गातील फुले, वृक्ष, नद्या, झरे, समुद्र. पहिला उत्तर टाकताना 1 डॅश ए 1 प्रश्न 1 बी प्रश्न 1 सी चा अभ्यास कळल. अमृता माने येस म्हणताय. प्रशांत सानप सी उत्तर टाकतोय. वैष्णवी सी उत्तर टाकते. फोन करून जॉईन करायला सांगा, जेणेकरून त्यांनाही लाईव्ह तासिकेचा लाभ मिळेल. चला बाकीचे टाका. चौरे सी उत्तर देते.
भवर सी उत्तर देते, अभिनंदन. गोरे सी उत्तर टाकलंय. ज्ञानेश्वरी. चला सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. पहा, कधी कधी आपण चुकून रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरीवरील सर्वच आपण डी उत्तर देण्याची गडबड करतो. डी उत्तर नाही. या उत्तरामध्ये रामायण आणि महाभारताबद्दल एकही शब्द उच्चारला गेलेला नाही. हा उतारा फक्त आणि फक्त ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीवरती आधारित आहे. आपण जर वाचताना काळजीपूर्वक वाचला तर आपल्याला सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, याचा अर्थ पर्याय ए विनम्र मनाने परमेश्वराला हात जोडून, ए उत्तर बरोबर आणि पर्याय डी यापैकी नाही. प्रदीपने उशिरा उत्तर टाकलंय. प्रदीप तुझं उत्तर बरोबर आहे, अभिनंदन. प्रशांत दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सी देतोय. वैष्णवी सोनवणे सी उत्तर देते. ओम सोनवणे सी उत्तर देतोय. पर्याय नाही, आपण सर्व पर्याय वाचल्याशिवाय कोणत्याही उत्तराचा गोल करायचा नाही, याची काळजी घ्या विद्यार्थी मित्रांनो. चला या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 2. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर योग्य आहे ए आणि बी. ए आणि बी दोन्ही पर्याय एकदम बरोबर आहेत. पसायदान याचा अर्थ विनम्र मनाने परमेश्वराला हात जोडून केलेली विनंती आणि मानवाच्या कल्याणासाठी विश्वात्मके देवाला केलेली प्रार्थना. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, अशी अभ्यास करीत चला. भवर सी उत्तर देते, अभिनंदन भवर. चला इथून पुढे तिसरा प्रश्न तुमचा एकोप्याने वेगवेगळे भिन्न भिन्न सर्वच पर्याय. पहा या पर्याय उत्तर देतोय मिळन राहतात, भिन्न भिन्न राहतात का रे प्रदीप? ढगात गोळ्या मारून परीक्षेत नंबर काढता येत नसतो प्रदीप. उत्तराची शेवटची ओळ वाच. सृष्टी वंडाळ अभिनंदन. ओम अभिनंदन. प्रशांत अभिनंदन. ओम तुझंही हार्दिक अभिनंदन. माने सी उत्तर देते, बरोबर आहे. तर दुसऱ्या प्रश्नाचं बरोबर आहे ए. पहा शेवटची ओळ वाचा म्हणलं होतं मी तुम्हाला. इथं तारे आणि संत ज्ञानेश्वरांनी आधी देवाला मागितले चांगले मन, बी चांगली बुद्धी द्यावी, सी सुखरूपता आणि डी यापैकी नाही. वैष्णवीचं उत्तर आलंय, अभिनंदन बेटा. प्रशांत अभिनंदन बेटा. ओम अभिनंदन. चला योग्य उत्तर टाकले बा त्यांनी. त्यांचं बघून खाली टाकू नका, कधी कधी त्यांचंही चुकलेलं असू शकतं. आपल्या स्वतःच्या बुद्धीला विचार करा, चालना द्या आणि नंतर उत्तर टाका.
विराट ए उत्तर देतोय, माने सी उत्तर देते तिसऱ्या प्रश्नाचं. बरोबर आहे बेटा, उशीर होतोय. तिसऱ्या प्रश्नाचं, सॉरी, तिसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर आहे, चुकतंय माने. पुढे या थोडं. चौरे बीच्या जागी घेतले, चांगली द्यावी पा, आणि नंतर त्याने सर्वांसाठी द्यावी असं संत ज्ञानेश्वरांनी निवृत्ती महाराजांना सांगितलं होतं. पहा, गुड इव्हिनिंग टाकताय, उत्तर टाका. चला प्रदीप, चला अभिनंदन. सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे, त्यांच्या सर्वांचं अभिनंदन. चला तुमच्यासाठी या उतार्यातील शेवटचा प्रश्न. वरील उतार्यात चांगले आलेले पुस्तक याचा समानार्थी शब्द. या उतार्यात पुस्तकाचा समानार्थी शब्द रामायण, महाभारत, नवनाथ आणि ग्रंथ. रामायण, महाभारत, नवनाथ किंवा ग्रंथ. चला उत्तर टाका. या प्रश्न पाचव्याचा वैष्णवने डी उत्तर दिलंय, महेश असावरी सानपने बी उत्तर दिलंय. ABCD मध्ये बी आणि डी मधला फरक कळत नाही का असावरी तुला अजून? ओमचं उत्तर डी आलंय, डी, गोरे डी. चला सर्वच विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आलंय, फक्त पवळ बीच्या डीच्या ऐवजी बी टाईप केलंय का? म्हणजे महाभारताचा उल्लेख आहे का या पुस्तकात, या उतार्यामध्ये? चला आसावरी बरोबर उत्तर टाकलंय, अभिनंदन बेटा. चौरे डी उत्तर टाकलंय, अभिनंदन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे इथं आपला उतारा क्रमांक 21 संपत आहे. चला तर आपणा सर्वांना आमच्या वतीने आव्हान करण्यात येतं की अशाच प्रकारचे लाईव्ह तासिकाचा महाराष्ट्रातील सर्व गरजूवंत विद्यार्थ्यांना लाभ मिळण्यासाठी तुमच्याकडे आलेला मेसेज फॉरवर्ड करा, जेणेकरून महाराष्ट्रातील गोरगरीब मुलं या लाईव्ह तासिकेचा लाभ घेऊ शकतील आणि आपला गुणवत्तेमध्ये विकास करू शकतील. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून live location, live live notification, live क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला उपलब्ध होतील. त्याचबरोबर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा, टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मेसेज पाहायला मिळतील आणि जेणेकरून व्हॉट्सअपला तुम्ही जॉईन झाला तर टेस्टचे लिंक, टेस्टचे PDF, टेस्टच्या निकालाच्या लिंक, यूट्यूबच्या व्हिडिओच्या लिंक सर्व एकाच ठिकाणी टेलिग्रामवर तुम्हाला उपलब्ध होतील. चला, धन्यवाद मित्रांनो. इथं आपण उतारा क्रमांक 21 थांबवत आहोत आणि लगेच आपण पुढच्या उताराला.